Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. लोकसभेच्या निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले असून करमाळा विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार नारायण आबा पाटील आणि त्याचप्रमाणे माजी मंत्री स्वर्गीय दिगंबरराव बागल यांच्या कन्या रश्मी बागल, तसेच माजी आमदार जयवंतराव जगताप आणि नवीन चेहरा म्हणून प्राध्यापक रामदास झोळ निवडणूक लढवायच्या तयारीत आहेत. जसजसे दिवस जवळ येत आहेत तसतसे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून येथील राजकीय वातावरण तापू लागलंय. या पार्श्वभूमीवर तालुक्यातील पश्चिम भागातील टाकळी येथील आठवडे बाजारातून आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांनी जनतेच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. तर पाहूया टाकळीच्या आठवडे बाजारातून करमाळा विधानसभेच्या निवडणुकीचा ग्राउंड रिपोर्ट.
आज आपण करमाळा या विधानसभा मतदारसंघात आहेत. करमाळा विधानसभा मतदारसंघात पश्चिम भागात टाकळी या गावी जवळजवळ 10 ते 15 गावातील लोकांचा आठवडे बाजार भरतो आणि या आठवडे बाजारात आपण आलेलो आहे. विधानसभेचं वारं वाहू लागलेलं आहे. विद्यमान आमदार संजय मामा शिंदे हे अपक्ष निवडणूक लढवणार अशी चर्चा आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या गटाकडून माजी आमदार नारायण पाटील आबा यांचं जवळजवळ तिकीट फायनल झालेलं आहे. त्याचप्रमाणे भाजपकडून रश्मी बागल, त्याचप्रमाणे जगताप गटाकडून जयवंतराव जगताप यांनीसुद्धा रणशिंग फुकलेलं पाहायला मिळते. त्याचप्रमाणे नवा चेहरा म्हणून रामदास झोळ यांनी बी प्रचारात आघाडी घेतलेली पाहायला मिळते. या सर्व पार्श्वभूमीवर आज आपण या आठवडे बाजारातून नक्की जनतेच्या मनामध्ये कौल कुणाच्या बाजूने हे जाणून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. काय आणलं काय?
फुलवर कोबी, भेंडी, मिरची.
होती का इकली चांगली?
हा, होते होते.
बरं, काय सावडीमध्ये काय वातावरण आहे विधानसभेचं?
चांगलं वातावरण आहे.
कुणाच्या बाजूने?
बाजू आबाच्या बाजू, नारायण आबा पाटील.
कशामुळे नारायण आबा?
नारायण आबा म्हणजे आमच्या भागातला आहे म्हणून. ते आमदार स्थानिक नाही, हे स्थानिक आमदार आहेत.
आणि कोण स्थानिक नाही?
ते दुसरे आमदार आहेत ते संजय मामा पाटील मामा.
पण त्यांनी काम केलं की राव, इथं दीक्षाचा पूल ही उभा केला संजय मामा.
केला आहे, पण ती बी आमचे स्थानिक असल्यामुळे आमचे कामं कामी लावतात.
आता विधानसभेची निवडणूक लागली, कसं काय वातावरण आहे?
चांगलं आहे की.
कुणाच्या बाजूने?
नारायण पाटील.
कशामुळं?
अहो, विकास केला आहे त्या माणसाने भागात.
असं ना?
हा, रस्ते केलं, सगळं डांबरी केलं.
काय झालं?
त्यांनी रस्ता केलं तर सगळं पाटलांनी, ते होतं म्हणून चांगलं होतं.
हां,
आता गेल्या वेळेस फुकला, पण आता हे वेळेस त्याला आणायचा.
तुमचं गाव कुठलं मावशी?
खातगाव.
खातगाव.
हा, तीन.
गाव कुठलं?
कुंभारगाव.
अहो, विधानसभेत निवडणूक लागली, काय वातावरण आहे इकडे?
हा,
काय वातावरण आहे?
वातावरण आहे, वातावरण आता नाही सांगते तसं.
आपण तुम्ही असेल ना काय इकडे हवा कुणाची काय?
हवा दादाची.
हा, कोणते दादा?
दादाची. आजी दादा.
आजी दादाची हवा आहे ना?
हां.
कशामुळं?
हां, आता जरा काम करते ते थोडे.
कशामुळं? हां, काय कामं करतात?
गवारीसला पाऊस ना सगळीच काम चालले.
काय कामं करतात?
लाडक्या बहिणी हे नियोजन, त्यामुळे लोक आता लोक फिरले जरा त्यांच्याकडून.
हां हां, मग अजितदादाचा उमेदवार कोण आहे इकडे?
आ आज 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 निश्चय नाही झाला.
उमेदवार
हा, झाला की.
गाव कुठलं तुमचं ताई?
टाकळी.
बरं, आता ती 1,500 रुपये महिलांना दिलं, ती जमा झालं का?
झालं झालं.
बरं, आता ती निवडणूक लागली लोक विधानसभेची, मग आता कुणाला मतदान द्यायचं?
हा, जे आपल्याला सहकार्य केलं त्यांना देणार आपण.
कुणी केलं सहकार्य?
केंद्र सरकारने
काय केलं केंद्र सरकारने?
आपलं पैसे दिलं, कुठं काय बचत गटाची सोय काढलेली.
हां,
हा
मग त्यांना मतदान द्यायचं.
हा,
कोण आहे इथं केंद्र सरकारचं, म्हणजे इथं कोण आहे आपल्या तालुक्यात?
एवढं नाही सांगता येणार. <laughs>
पण 1,500 रुपये ज्यांनी दिले त्यांना द्यायचे मत.
हा, द्यायचं त्यांना.
कुठलं काय आणलं ऐकायला?
कात्रज कात्रज. माळ तरकारी.
होत आहे का सगळी इकरी?
इकरी होती की.
बरं, आता हे करमाळा तालुक्यात विधानसभेची निवडणूक लागली, कसं काय वातावरण आहे इकडं?
हां, आता ती आपल्याला एवढं नाही माहिती बरं का, पण ती मी काय म्हणतोय, आमचं कसं नियोजन आहे की आपल्या कात्रज स्टेशन ते ह्याच्यापर्यंत जिंतीपर्यंत ते रस्ता झालेला नाही कात्रजचा, तो रस्ता व्हाया पाहिजे.
होय होईन ते रस्त्याचा नाही विषय, पण आत्ता मतदान लागले ती कुणाला द्यायची?
हां, मतदान नारायण आबाला.
कशामुळं?
नारायण आबा रस्ता केलं समजा चांगलं, आमच्या कात्रज गावातला रस्ता तेवढा राहिला आहे.
ते सगळं रस्ते केलं, रस्त्याचं काम केलं म्हणणार ना.
हां, रस्तं चांगलं केलं त्यांनी.
अरे मित्रा, कुठलं गाव?
टाकळी गावचाच आहे मी.
त्याच गावचं आहे का? काय नाव तुझं?
विशाल पाटील गुळवे.
बरं, गुळवे साहेब, इकडं आता विधानसभेची निवडणूक लागली, काय वातावरण आहे?
लागली की. काय नाही, तुतारीचंच वातावरण आहे सगळीकडे.
होय, कशामुळं?
काय नाही, रोहितदादा सांगेल ती पूर्व दिशा.
रोहित पवार सांगा ते पूर्व. कशामुळं पण काय रोहित
एवढा ऊसाचा प्रश्न रोहितदादाने मिटवला आमचा. आबा सांगाल तिथं आम्ही करतो.
आबा कोण?
गुळवे आबा.
सुभाष आबा गुळवे.
हां,
सुभाष आबा गुळवेंचं काय वातावरण आहे इकडे?
काय नाही, एक नंबर आहे. पश्चिम भागाचा बुलंद आवाज सुभाष आबा गुळवे,
हां, मग ते सांगते ना तेच
ते सांगतील ते. आणि मेन म्हणजे रोहितदादा,
रोहित दादा.
एवढा मोठा ऊसाचा प्रश्न कोणी सोडवला आमचा? किती कारखान्यात किती ऊस कुठं जातोय आमचा आतापर्यंत?
हां, बारामती ॲग्रो
बारामती अग्रो देऊ की बाकीच्यांना, पण का आमची तयारी पुढे झाली पाहिजे ना सगळी.
ऊसाची सोय, हा ऊसाचा सोय बारामती ॲग्रो लावतो म्हणून,
ऊसाचा प्रश्न मिटवला पाहिजे ना. बारामती अग्रो एकटाच, कोणच नाही दुसरं, फक्त रोहितदादा.
त्यामुळं काय मावशी, काय काय नाव तुमचं?
काय या मला नाभी म्हणून निमगिरे.
गाव?
गाव टाकळी जीवर दोन्ही बी आहे ते आम्हाला गाव.
बरं बरं, मग दोन्ही करमाळा तालुक्यात जीवर टाकळे.
दोन्ही करमाळ्यात चालू.
काय वातावरण आहे इकडं आता सध्या?
काय नाही, तसं काय सांगू शकत नाही. घरातलं सांगत नाही कोण, दुसऱ्याचं काय सांगायचं या.
घरातलं सांगत नाही दुसरं काय.
मग काय.
ते 1,500 रुपये जमा झालं का तुमचं?
हा, झालं.
झालं ना? कुणी केलं माहिती का तुम्हाला?
माहिती आहे शिंदे साहेबांनी.
कुणी? हां, मग आता मतदान
मतदान बी करायचं.
काय नाव?
नाना लकडे.
कुठं आलता इकडे?
बाजारला आलतो टाकळीला.
बरं, आता विधानसभेची निवडणूक लागली, काय आहे इथं, कसं काय वातावरण इकडे?
हो, लागली की.
बघ
वातावरण आमच्या इथं आता एकदम पूर्णपणे तापलेलं आहे.
तापलंय म्हणजे काय असं?
म्हणजे लोकांच्यामध्ये असा संभ्रम आहे की विकास कुणी केला आणि कुणाला मतदान द्यायचं, ह्याबद्दल लोकांच्या गल्ली गल्ली चर्चा चालू आहे, पुलाव चर्चा चालू आहे.
काय चर्चा त्यातनं काय निघतंय निकष
त्यातून अशी चर्चा की तुतारीची 100% चर्चा चालू आहे की नारायण पाटलाला विजय करायचा सगळ्यांनी, असं लोकांच्या मनामध्ये आहे की त्यांनी या भागातला विकास केलेला आहे.
कशामुळं?
आपला डिकसळ पूल आहे, त्या डिकसळ पुलाचं त्यांनी काम पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी मंजूर केलं आणि आता या संजय मामाच्या काळामध्ये त्यांनी नारळ फोडला, पण त्याचा काय अर्थ नाही की जी काम मंजूर संजय मामाच्या काळात झालेलं नाही की नारायण पाटलाच्या काळात झालेलं आहे.
त्यामुळे त्या इकडे सगळं
हां, आणि ते काम नारायण पाटीलच करणार, राहिलेलं काम पूर्ण.
राहिलेलं आहे. गाव कुठलं?
टाकळे.
नाव?
विशाल फडतरे.
बरोबर. आता विधानसभा निवडणुकीचं कसं काय वातावरण आहे इकडे?
वात पवार साहेब जिकडे आम्ही तिकडे.
पवार साहेबाचा हवा आहे.
हा,
पवार साहेबाचं वार आहे, हवा आहे, पावर आहे पवार साहेबाकडं.
होय.
सगळे एकत्र आणण्याची, सगळ्याच्या गांडीवर काट आणल्या पवार साहेबांनी. कोणाला कुठं जावं काय करावं कळा नाही.
मग आता पवार साहेबाच कोण उमेदवार आहे इकडे माहिती आहे का?
पवार साहेबाचे अजून चालले नारायण आबा.
आमच्या गावात नारायण आबा किंवा कोणी कोण ते म्हणते त्यांचं काम आम्ही करणार. ते म्हणते
नारायण आबा का किंवा
पवार साहेब,
कोणी म्हणते त्यांचं काम करणार. पक्ष
म्हणजे पवार साहेब जी उमेदवार देईल त्याच्या
पवार साहेबाचे त्याच्या मागं आम्ही.
सगळे त्या पाठीमागं आम्ही.
गाव कुठलं?
गाव जिंती.
होय. काय झालं का इकरी?
चाललंय नाही काय, येत एखादं एखादं गिरक येते.
ते 1,500 रुपये झालं का जमा तुमचं?
नाही ना, काय माहिती, दिलंय अर्ज करून मग दिलं नाही अजून.
कशामुळं? होय. बरं, आता विधानसभा निवडणूक लागली, कुणाला द्यायचं मतदान?
नारायण पाटील.
काय चाललंय? काय नाव तुमचं?
शाबुद्दीन मनियार, जिंती.
गाव? बरं, इथं विधानसभेची निवडणूक लागली, काय इकडे वातावरण?
शिकडं नारायण पाटील.
कशामुळं?
शरद पवार मोहिते पाटीलमुळं.
होय, दुसरं नाही कोण?
हा, दुसरंच नाही नाही कोण करतो.
हां, तुम्ही मत
आम्ही आमचं मत नारायण पाटील देणार.
चाललाय बाजार, आलोय बाजारला.
काय नाव तुमचं?
औदुंबर बलभीम पांढरे, खातगाव.
गाव? बरं, आता ही विधानसभेची निवडणूक लागणार आहे थोड्या दिवसात, कसं काय वातावरण आहे या भागात?
हां, कसं काय वातावरण म्हणजे आता राष्ट्रवादीकडनं कोणाला तिकीट मिळते त्याच्यावर आहे.
कुठली राष्ट्रवादी? दोन राष्ट्रवादी इथे.
हां, दोन आहेत. शरद पवाराची राष्ट्रवादी मिळली म्हणजे बस झालं.
हां,
हां, एवढंच पाहिजे ना आपल्याला.
शरद पवार साहेबाकडनं जे उमेदवार देईल ते
हां हां, एवढंच. हां, त्याच्याच मागे पळायचं. हां, नाही चिन्ह माहिती, सगळं माहिती नाही.
त्यांचं चिन्ह तर माहिती का तुम्हाला? काय काय चिन्ह?
हां, तुतारी.
गाव कुठलं?
जिंती.
काय नाव?
जावेद मुलानी.
मुलांनी साहेब, काय इकडे वातावरण जिंती भागात इकडे विधानसभेचं?
आता तर सांगू शकत नाही, येणाऱ्या विधानसभेलाच कळेल काय ते.
हा, पण अंदाज तुमचा बाबा काय विकास केलाय, झालाय नाही झालाय?
विकास तसा संजय मामानेच केलेला आहे.
हा, मग आता संजय मामालाच देऊन गेलो.
बघू आता कसं आहे. संजय मामाने चांगला विकास केलेला आहे.
काय काय केलं?
आता ते एवढं सांगू शकत नाही मी.
हा, नाव तुमचं?
ज्योतिष कवडे.
गाव?
कात्रज.
बरं बरं, काय आणलं होतं विकायला?
केळे.
झाले वाटतं इकडे सगळे.
हो, नाही राहिले की अजून बरं.
बरं, इथं आता विधानसभेची निवडणूक लागली, काय वातावरण कसं?
वातावरण सध्या गाव पातळी काय बऱ्यापैकी चालू आहे.
हा, पण पुन्हा पुन्हा जवळ जास्त वातावरण आहे.
आता काय इकडं आमच्या इकडं तर नारायण आबा.
नारायणराव पाटील. कशामुळे नारायणराव पाटील?
ह्या भागातला विकास पहिला त्यांनीच केलेला.
हो, आणि आता
आता पण कल सध्या नारायणाबाद.
कशामुळं पण काय?
विकास.
दादा, झाला का बाजार?
चालू आहे.
बर, कुठलं गाव?
टाकळीच.
आता विधानसभेची निवडणूक लागते थोड्या दिवसात, काय वातावरण आहे इकडे?
हां, आमच्याकडे पवारच, शरद पवारच.
कोण? शरद पवार साहेब सांगते.
हां,
त्यांचं कोण आहे उमेदवार इकडे?
त्यांचा आता कोण करतात पण तेच निवडून येणार इकडं.
जे पवार साहेब उमेदवार देतात त्यांनी निवडून.
हां हां.
कशामुळं?
आता नाही, मग अजित पवार तिकडे गेल्यामुळं तर हे ह्यांच्याच मागं आहेत ना.
कुठलं काय चाललंय?
खातगाव.
काय आणलं होतं काय झाले वाटतं लवकर इकडे.
भेंडे गावात. हो, नाही, झाले झाले.
बरं, आता विधानसभेची निवडणूक लागली, काय इकडे वातावरण?
वातावरण आणि सध्या काय नाही, सध्या तुतारीचं वातावरण आहे.
हां, कशामुळं?
कशामुळं काम आजपर्यंत नारायण पाटील होतं, नारायण पाटील कामं केलेत. आज संजय मामा 5 वर्ष आमदार होते. एक रस्त्या एक खडी पाटी, खडीची किंवा सिमेंट मुरमाची पाटी सगळं टाकली नाही.
पण डिकसळ पूल एवढा मोठा उभा केला की संजय, हा काम चालू झालं की आता?
कधी केला, कधी केला, कधी करणार? कुठं का आज पोमलवाडी ते पारेवाडी रस्ता आज 5 वर्ष झाली आमदार आहे, एक त्याच्या पाठी नाही. आज सगळे मोठी मार्केट आहे, बाजारपेठ मोठी, तिथं आजपर्यंत एक पाटी नाही. आज लोकांची किती दूर जावं, रेल्वे स्टेशन आहे, दवाखाना आहेत, खताचे दुकान आहेत, सगळे तिथं सगळे सुखसुविधा असताना सकट आजपर्यंत पुढारी तिथलंच, सगळं तिथलंच. मग आजपर्यंत का होत नाही? का नुसतं मतात जोगा मागायसाठी तुम्ही?
बरं, काय ते 1,500 रुपये जमा झालं का तुमचं?
होय होय,
कधी झालं जमा?
भरल्या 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 झालंय.
बरं, आता मग मतदान कुणाला द्यायचं?
त्यांनी दिलंय त्यांनाच द्यायचं.
कोणी दिलंय? कोणी दिलंय? कोणी दिलंय?
ज्यांनी आपल्याला पैसे दिले, ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांनीच दिलं. फक्त शेतकऱ्यांना पण थोडी मदत करावं अशी अपेक्षा आहे.
हा, आलो.
चाललंय काय गाव टाकळी.
गाव कुठलं? बरं, काय चाललंय आता विधानसभेचं मतदान?
आता इथं सभेचं काय, आता बस धरायचं, थोतारी धरायची, काय धरायचं आता?
कशामुळं?
धरायचं तर काहीतरी करायचं, आता काय करायचं मग?
नाही नाही, तुतारी कशामुळे झालं?
धर शरद पवाराची
कुणाचे तुतारी? कुणाचे चिन्ह? मग पवार साहेब जिकडे असते त्यांची धरायची.
तिकडं धरायची बघा,
उमेदवार काय कोणती बघायचं नाही.
काय बघायचं नाही, कुणी का उभं राहणार, बाई राहून तर गडी राहू उभा, तुतारी धरायची बघती.
हा, पण काय काय गाव कुठलं?
कुंभारगाव.
मुंबईला. बरं बरं, काय आणलं इकायला?
तरकारी.
झाले का इकरी चांगली?
हा, बरे म्हणायचं.
ते 1,500 रुपये जमा झाला का तुमचा?
झालं असते जवळपास.
बघितलं नाही अजून जमा झालं.
नाही.
ती फॉर्म हे भरून दिलेत का?
हो.
बरं, आता विधानसभेची निवडणूक लागती, कुणाला मतदान कुणाला करायचं, कसं काय होईल?
हा. बघू आता, तसं काय सांगता येते का?
हो,
जे आपल्याला चांगलं वाटेल त्याला करायचं.
गाव जिंती.
काय विधानसभेचं काय चाललंय आता इकडे वातावरण काय?
विधानसभेचं वातावरण चाललंय संजय मामा आता काय.
हा, संजय मामा शिंदे.
हा, म्हणजे ऐकाय मिळते आपलं संजय मामा चाललंय, कोणाचं नारायण आबा चाललंय.
हा, पण जास्त कुणा लोकमत कुणाच्या बाजूने?
आता काय लोक सांगते की आपल्या वर्ण म्हणतात संजय मामा, नारायण आबा. आता आतनं मतदान करणार ज्याचं करा त्या.
तुमचं कोणाकडे?
आपलं अजून तसं काय नाही, असं फुल कशाला सांगायचं समोर समोर नाही का, आपलं गोपीत काय असेल ते करायचं.
हो, झाला का बाजार?
ओके.
कुठलं गाव तुमचं?
कोंडार चिंचोली.
बरं, काय आता विधानसभेची निवडणूक लागते, कुणाचं वारं जास्त आहे?
आबा, नारायण आबा.
कशामुळे नारायण आबा?
हा, रस्ते हे केलेत कामं.
आणि गेल्या वेळेस कसं काय नारायण आबाचा पराभव झाला?
आता काय आम्ही तर केले मतदान.
हा, ह्या वेळेस काय?
त्या 36 गावातलं झाला.
हां.
काय म्हणताय?
36 गावातनं त्यांना लीड झाल्यामुळं पराजय झाला.
हां,
25-27 हजाराचं लीड दिलं तर करमाळा तालुक्यातनं.
नाही पण आता बी 36 गावातनं लेट झाल्यावर परत येते
पण आता 36 गावाचं इकडून लावून धरायचे आता.
तिकडून जास्त लावून द्या.
हा, 120 गावाला 36 गावा बारी म्हणजे मग 120 गावाचं कमी पण आहे.
हां, तुमचं काय मत आहे?
आहे की बरोबर आहे की.
हां, ते म्हणतात तसं.
हां, ते म्हणतात तसं.
मग इथं अजून त्या संजय मामा राहणार आहेत, अजून रश्मी बागल राहणार आहेत, जयवंतराव जगताप राहणार आहेत, रामदास जोळसर राहणार आहेत. तुमचं काय?
काय आता जे विकास करेल त्यालाच ना.
झाला की टाकळी.
कुठलं गाव? टाकळे. बरं, काय चाललंय निवडणुकीचं आता विधानसभेचे 12 वाहिले, काय इथं वातावरण काय आहे या भागात?
आपल्या करमाळा तालुक्यातलं वातावरण किंवा ह्या कुर्टी गटातलं वातावरण नारायण पाटील.
कशामुळं?
पूर्वी रोडची कामं केल्यात, लाईटची कामं केल्यात, कुठल्या कामाला नाही म्हणत नाही, कुठल्याही कामाला जाऊ दे नाही म्हणत नाही.
हां हां हां. पण इथं संजय मामा शिंदेंनी बराच विकास केला की डिक्सळचा पूल केला एवढा मोठा.
पूल पहिला नारायण आबाने नितीन गडकरी करून मंजूर करून आणलेला आहे.
असं आहे का?
हां, मग मंजूर केल्यानंतर आता हे पुढची प्रक्रिया ह्यांनी केली असेल, पण अगोदर मंजुरी नारायण पाटलांनी केली पुलाची.
हां, मग आता मतदान कुणाला होईन या भागात?
मतदान आमच्या भागातलं नारायण पाटला होणार, फुल होणार आहे.
नारायण आबा पाटील कुठल्या पक्षातनं राहणार आहेत माहिती आहे का तुम्हाला?
राष्ट्रवादी.
काय चिन्ह आहे त्यांचं?
तुतारी.
कुठलं?
जिंती.
बरं, काय चाललं विधानसभेची निवडणूक चालली आता, कुणाला मतदान द्यायचं?
आता कुणाला देऊ वाटन त्याला, पण आता आम्हाला मालाला भाव आहे का आमच्या शेतकऱ्याच्या?
हां,
कांदा आला, कांदा कांदा सगळ्यांनी कांदा केला, पण त्याला बाजारच नाही आता कांद्याला. नवीन आला की लगे ह्याच्यात गेला मार्केटमध्ये की पडत्यात बाजार.
कोण पाडते?
आता शेतकऱ्याचे ते व्यापारी लोक अशी करतात, शेतकऱ्याला नुसतं हे करायचं केलंय, कष्ट करायचं कबाड कष्ट, आणि त्याला मालाला आला मालकी किंमत नाही द्यायची.
हां हां, पण तो ते 1,500 रुपये जमा झाले खात्यावर, कसं काय?
नाही झालं काय माहिती, आम्ही भरलं हे केलं, आमचं कुणाचंच आलं नाही, सुनाचं नाही, मुलीचं नाही, आमचं नाही.
मग आता मतदान कोणाला द्यायचं?
कुणाला द्यायचं आता? आलं पैसे त्याला द्यायचं, नाही तर नाही आलं तर मग आपलं
नाही आलं तर काय करायचं?
द्यायचं आम्हाला आता काय विकत होतं का इतक्या दिवस मतदान?
हां.
सगळ्याला फुकटच दिलं, मग आता द्यायचं काय करायचं?
गाव कुठलं?
गाव जिंती.
बरं, आता ही विधानसभेची निवडणूक लागली, कसं काय काय वातावरण आहे?
काय आता काय तुम्हाला सांगायचंय, जे ती मी ह्याच्याकडून जाणार, मी त्याच्याकडून जाणार, पण जे आमची मदत करते आम्ही त्यांनाच मत द्या.
तुमचं खात्यात 1,500 रुपये जमा झाला का?
हो, झालेत की.
हा, मग आता मतदान कुणाला करायचं? कुणी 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 जमा केलं 1,500 रुपये?
हे आपल्या मुख्यमंत्र्यांनी.
हा, पण मग आता मतदान कुणाला द्यायचं?
मुख्यमंत्र्यांना द्यायचं.
पण मुख्यमंत्री नाही उभा राहणार, त्यांचं कोण इथं राहील ते
जे त्यांचं जे कोण उभा राहणार आहे ना, आम्ही त्यांनाच मत देणार आहे, कारण त्यांनी आम्हाला सहकार्य केले म्हणून त्यांनाच आम्ही मत देणार आहे.
टाकळी.
बर, काय आता विधानसभेची निवडणूक लागली, काय कुणाचं काय इकडे?
विधानसभेची निवडणूक लागली, पण काय होते, जनतेचं काहीच कार्य करत नाहीत, त्याच्यामुळं कोणाकडे जावं ही पंचायत आहे, ही महत्त्वाचं आहे. काय होतं आहे, जयवंतराव जगताप असो आणि संजय मामा असो, नाही तर नारायण आबा असो, ह्यांनी कार्य गोरगरिबांचे कार्य करायला पाहिजेत ना, महत्त्वाचे.
करत नाहीत का ते?
नाहीत करत, 5 वर्षे परत आपल्याकडे बघत सुद्धा नाहीत.
मग आता कुणाला मतदान द्यायचं?
मतदान कसं आहे, जो कार्य करेन त्याला देणं महत्त्वाचं.
चालू आहे बाजार.
कुठलं गाव?
टाकळी.
बर, काय आता विधानसभेची निवडणूक लागली, कसं काय वातावरण आहे इकडे?
वातावरण आभार चांगलं.
कशामुळं?
जुनं कार्य करताय, कार्य काम केलं त्यांनी रोडचं.
रोडचं काम आता संजय मामाने डिक्सळच्या मोठ्या पुलाचं काम केलं की.
नारायणाबाच्या काळातच काम आहे, फक्त रेगा वाडाचं काम चालू आहे.
होय.
हा, नारायणाबाच्या मंजुरीला पाठवलं होतं ते.
नारायणाबाच्या काळात बर.
फक्त रेगा वाडाचं काम त्यांनी चालू केलं.
मग आता नारायणाबा कुठल्या पक्षात राहणार आहे?
हा, तुतारी.
कुठल्या पक्षात? तुतारी. हॅलो, कुठलं गाव?
बेलवडी.
काय आणलंय काय?
भेंडी, शापू, पालक.
कशी भेंडी?
30ला अर्धा, 50ला किलो.
बरं, इथे करमाळा आता विधानसभा निवडणूक लागते, आता काय तुमचं कुणाकडे कौल आहे?
काय कोणाला जरी दिलं तरी काय कोण काय करतंय तेव्हा?
होय, ते लाडकी बहिणीचं काय दिलं ना महिलांना?
काय भेटलं नाही अजून ते.
नाही. मग विकास कोण करतंय इथं?
काय कोणी आलं तरी काय करीत नाही.
काय नाही.
कुंभारगाव तालुका, ही कुंभारगाव,
करमाळा तालुका. बरं, आता विधानसभेची निवडणूक लागते, मग कसं काय वातावरण आहे इकडे?
बर, वातावरण आहे?
काय
वा आबा आबाच म्हणते सारी. मग नारायण आबा.
कोण आबा?
आता ह्या भारी बदल नको गाव थोडावी. हा माणूस सालकरी ठेवला तर दुसऱ्या वर्षी दुसरा दुसरी सालकरी, मग ह्यालाच कवर ठेवायचा म्हणतात.
मग नारायण आबाला तुम्ही हे करणार?
आमच्या तर चालेल भाऊ गावात मस्त संजय मामाने कामं दिलेत बरं का भरपूर, पण लोकांचं कसं असतं वातावरण, होय बदल असा म्हणून.
बदल असा म्हणून. नारायण आबा चिन्ह माहिती का तुम्हाला?
होय.
नारायण आबा कुठं उभा राहणार?
वाजवीन तुतारी.
झाला की.
गाव कुठलं?
खातगाव.
बरं, आता विधानसभेची निवडणूक लागते करमाळ्याची.
हा.
आता कसं काय इथलं वातावरण काय आहे?
आता सध्या साईटला बोलू का?
हा.
साईटला बोलू का जरा?
नाही नाही, बोला की, काय नाही साईडला.
हा, नारायण पाटलाचं वातावरण चांगलं आहे.
हां.
संजय मामाचं पाण्याच्या बाबतीत नियोजन काय झालेलं नाही.
हां.
उजनीचं खाली सोडलं पाणी जास्त, बॅकवॉटरचा भाग पूर्ण नाराज आहे आणि आबांच्या काळात रस्त्याची कामं चांगली झाली.
त्यामुळे
हा, त्याच्यामुळं.
झाला का बाजार?
झाला झाला.
गाव कुठलं?
टाकळी.
आता विधानसभेची निवडणूक लागली, मग आता कोणाला कौल आहे तुमचा?
बर. नारायण पाटील.
नारायणराव पाटील का?
हो, कारण त्यांनाच पहिली रस्त्याची ह्याची कामं केलेली चांगली आहेत, त्याच्यामुळे त्यांनाच मतदान द्यायचं.
आणि ते डिकसळचा पूल केलाय ना संजय मामाने?
ते त्यांनीच केलेलं आहे, पहिलाच मंजूर आहे ना, आता काय आहे त्याच्यावर?
होय, पहिलाच काय नारायण केलाय होय.
हो हो, नारायण पाटलाच्याच काळात झालेला आहे ती.
बरोबर, मग आता मतदान कोण म्हणतंय संजय मामाने पूल केलाय ते?
नारायण पाटील. नाही नाही, नारायण पाटलांनीच केलेला आहे पहिला पण.
झाला का बाजार?
हो, झाला की.
ती लाडकी बहिणीचे पैसे जमा झालं का?
हो, झालं.
बरं, आता विधानसभेची निवडणूक लागली, कुणाकडे कौल आहे तुमचा?
हो. बघू आता.
हा,
बघू.
तरी तुमच्या मनामध्ये असेल की ह्यांना मतदान द्यायचं त्यांना.
अजित दादाला.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, करमाळा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.